छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात खूप सारे संकट आले होते, पण ते डगमगले नाही. असंच एक अफजल खान नावाचं संकट स्वराज्यावर आलं होतं. अफजल खानकडे चाळीस हजार सैनिक होते आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांकडे फक्त आणि फक्त दहा हजार सैनिक होते. ज्यावेळी अफजल खान राजेला भेटायला येणार होते त्यावेळी राजे राजगडावरती होते. काय करत होते राजे? तर राजेंच्या प्रिय पत्नी आणि शंभू राजेंच्या मातोश्री सईबाई साहेब या मृत्यूच्या दारी उभा होते. झालं, दुसरा दिवस उजळला, सईबाई साहेबनी शेवटचा श्वास घेतला आणि त्यावेळी शंभूराजे खूप लहान होते. शंभूराजे म्हणत होते, अगं आई उठ ना ग आई, अगं आई, आपल्या स्वराज्यावर अफजल खानाचं संकट आलंय आई, अगं आई उठ ना आई. तेव्हा सम सईबाई साहेब उठायला तयार नाही. शिवाजी राजेंनी शंभू राजेकडे बघितलं आणि घोड्याला टाच मारत ते तिथून निघून गेले. आपलं पोरग आई विना पोरकं झालं, आपला संसार संपून गेला याचा राजांनी कधीच विचार केला नाही. शिवाजी राजांनी फक्त आणि फक्त आपल्या स्वराज्याच्या संसाराचा विचार केला, म्हणून आज आपल्या सगळ्यांचा संसार फुलला. झालं, राजे प्रतापगडावरती गेले. अफजल खानाचं पत्र मिळालं, त्यात लिहिलं होतं, शिवाजी राजे जिंदा या मुर्दा बडी बेगम साहेबांनी तुम्हाला पेश करायला सांगितलं. शिवाजी राजेंनी पटकन पत्र लिहिलं, अफजल खान साहेब पहा, अफजल खानांना डायरेक्ट हरभराच्या झाडावरती चढवलं. अफजल खान साहेब, मला तुमची खूप भीती वाटते, कृपया तुम्ही आम्हाला भेटायला या प्रतापगडावरती. अफजल खानला वाटलं घाबरलं बुवा हे. अफजल खान शिवाजी राजेच्या भेटीला निघाले आणि महाराजांनी दुसरी चाल टाकली. महाराजांनी अफजल खानाच्या हत्तीलाच विष देऊन मारलं. का मारलं? कारण एखाद्या मोहिमेत एखाद्या सरदाराचा हत्ती जर का मृत्यू पावला म्हणजे ती मोहीम रिकामीच राहिली, याचा संदेश त्यावेळी महाराजांनी दिला आणि अफजल खानाचं मानसिक खचीकरण करायला सुरुवात केली. महाराजांनी तिसरी चाल टाकली. महाराजांनी प्रतापगडाकडे येणाऱ्या सर्व वाटा बंद करून दिल्या, फक्त एकच वाट ठेवली. त्या वाटेचं नाव रणतुंडीची काठाची वाट. रणतुंडी, पहा नावातच रणतुंडी, तोंड रडतच जातं तिथं. अफजल खान आला होता तिथं चाळीस हजार सैनिक घेऊन आणि वीस हजार सैनिक त्याचे तिथंच मृत्यू पावले आणि वीस हजार सैनिक महाराजांच्या गडावरती घेऊन आला. तेव्हा प्रतापगडावरती चाळीस हजार खोल्या होत्या. महाराज कुठे पण भेटू शकले असते त्याला, पण महाराजांनी शामियाना बांधला, ते पण प्रतापगडाच्या पायथ्याशी. कारण स्वराज्याची रीत होती, शत्रू हा उभ उंबरठ्यावरच मेला पाहिजे. शामियाना बांधला, आत हिरे मोती लावले, खूप खर्च केला. अफजल खान मधी आला, हिरे मोती बघितले, अफजल खान तिथंच विसरून गेला, नेमकी आपण आलो कशाला इथं.
महाराजांनी तिसरी चाल टाकली. अफजल खानला जेवणात मांसाहार आवडत होतं. महाराजांनी सगळे पाक कलाकार बोलवले आणि त्यांच्या जेवणात अम्ल पदार्थाची मात्रा एवढी कमी केली, एवढी कमी केली, एवढी कमी केली की त्याचा राग कंट्रोलमध्ये आला. महाराजांनी भेटीची वेळ ही बाराची ठेवली. का बाराची ठेवली? कारण त्यावेळी सूर्य हा ठीक आपल्या डोक्याच्या वरती असतो आणि त्यावेळी राजे वरती होते, अफजल खान हा खाली होता. राजेला जर अफजल खान खाली काय करतोय हे सगळं दिसत होतं, पण राजे वरती काय करते हे जर का त्याला अफजल खानला पाहायचं म्हटलं की वरती बघितलं तर सूर्याची किरणे डोळ्यात जायची ना. झालं, राजे निघाले. डोक्यात एकच विचार, आऊसाहेबांचं स्वराज्य वाचवायचं आपल्याला. पुढं राजेला एक मावळा भेटला, जीवा. तो जीवा ज्याच्यावरती राजेंचा जीव असा जीवा. जीवा हा न्हावी समाजाचा होता. राज जीवाला म्हणाले, जीवा, तुझ्या कात्रीने माझी दाढी एवढी कमी कर, एवढी कमी कर, एवढी बारीक कर की अफजल खान पकडूच शकणार नाही, एवढी बारीक कर. राजांनी सोबत एक मावळा घेतला, त्याचं नाव संभाजी कावजी ठोसर, जो अफजल खानाच्या वजनाचा होता. झालं, राजे तिथून निघाले तेव्हा एक मावळा पळत पळत आला आणि राजांना चिरखट आणि जिरटोप दिलं. तेव्हा आणखीन एक मावळा पळत पळत आला मागून आणि एक हत्यार राजाला दिलं. आणि तो मावळा म्हणाला, राज, या हत्यारला एक नाव द्या राज. आणि राजांनी नाव दिलं मराठी वाघाचा हत्यार, त्याचं नाव वाघनख. महाराजांनी वाघनख बोटामध्ये घातलं आणि भेटीला निघाले. राजे पोहोचले आणि महाराजांनी अस्ते कदम अस्ते कदम म्हणत जवळ गेले. अफजल खाननी राजेला अलिंगन दिलं. दुसरा अलिंगन नाथ अफजल खानानी दगा केला. राजेच्या पाठीवरती वार करायचा प्रयत्न केला, पण अंगात होतं चिरखट. महाराजांनी हातातलं वाघनख बाहेर काढलं. हात आत आत गेला, आत आत गेला आणि पोट फाडूनच बाहेर काढला हात. अफजल खान म्हणाला, हे अल्ला, असं म्हणत अफजल खानाचा सैनिक सय्यद बंडा पुढं आला, दानपट्टा बाहेर काढला आणि महाराजांवर वार करायचा प्रयत्न केला. अफजल खान मावळा सय्यद बंडा महाराजांवर वार करणार की राजांचा मावळा जीवापुढे आला. त्याने आपला दानपट्टा बाहेर काढला आणि इतिहास बनला होता जीवाजी, म्हणून वाचले आपले शिवाजी, म्हणून वाचले आपले शिवाजी. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या झळकत्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. राजा, अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता तर मुघलांनी पण कपाळावरती भगवाच लावला असता, मुघलांनी पण कपाळावरती भगवाच लावला असता. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.